आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मना Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर तुम्हाला माहिती आहे मंडळी, रात्री किती उशीर झाला झोपायला. बाप रे बाप, स- पाच तर वाजलेच होते, म्हणजे साडेचार वाज- काल आम्ही फक्त बाय बाय बोललो, पण नंतर झोपेस तर पाच वाजले. आणि अं, उठायला पण उशीर झाला, त्याच्यामुळे जवळजवळ अकरा वाजता, साडे अकराला उठलो मी. समीक्षांनी पण उठवलं, मग उठवलं नाही, मीच उठलो, मला जाग आली मधीच, मग उठलो मी. साडे अकराला उठलो आहे, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आणि आता नाश्ता, नाश्ता म्हणजे जेवायची वेळ झाली, पण आता आधी थोडंसं खाऊन घेतो. नाश्त्याची सवय असते ना आपल्याला, तर आधी थोडंसं खाऊन घेतो. तर या मंडळी नाश्ता करायला वांगा बटाट्याचं भरीत आहे, मस्त आहे की खाऊ आपण छान. इथे चपात्या आहेत, तर या मंडळी ना, ना भरपेट नाश्ता करू. मंडळी इकडे असलप्यात आलो, जरा बँकेत जायचं होतं, पण काय मध्ये पावसाने हे आलं, पाऊस आला, तर थांबलो इथे ब्रिज खाली आपल्या. पावसात अशीच तारांबळ उडते. सकाळपासून पाऊस आहे, मध्ये थांबला होता थोडा. आणि बघा दुकानाचं सगळं सामान भरलंय, कुरकुरे. आता इथे कुरकुरे घेतले बघा.
कोणाला पाहिजे?
हो कुरकुरे कुणाला पाहिजे असतील तर कुरकुरे घ्या. हे बघा कुरकुरे असंच विकत रस्त्यावर उभं राहायचं कुरकुरे विकत. मंडळी आम्ही कुकर आणलाय, कुकर नाही आणलाय आम्ही, आमच्या स्थानिक स्थानिक आमदारांनी वाटला.
कुकर आणलाय आमच्या इथले आमदार, घरपट कुकर
प्रत्येक महिलेचा सन्मान सोहळा त्यांनी केला.
सन्मान सोहळा. या मस्त आहे हा.
या कुकर भेटलाय.
हो, छान कुकर दिला, मस्त छान. छोटा कुकर हवाच होता.
चला उद्यापासून ह्याच्यात बिर्याणी बनेल.
नाही खरंच छान मस्त थोडीशी बिर्याणी.
हे बघ ते स्क्रू कुठे?
ते हे बाळा
तो तोडेल हा समीक्षा.
नाही, इथे लावायचं, इकडे इथे लावायचं होतं.
मग समीक्षा किती लाईन लावली
लाईन नाही लावली, गेलो एक तासाभरात लगेच आलो. लाईन लावायची नाही, तिथं बसायला खुर्च्या वगैरे होत्या, आपलं बसायचं आणि मामा त्यांच्या हाताने आपल्याला सन्मान सोहळा महिलांना देत होते, मस्त छान असा. खरंच मस्त.
म्हणजे आता जेवायला?
खूप दिवस चिकन नाही खाल्लेलं मी, खूप दिवस झाले नाही खाल्लं.
समीक्षाने इथे संध्याकाळी थोडंसं चिकन आणलं होतं, खूप दिवस नाही <laughs> काल झालं खाल्लं नाही, तर चला या चिकन खायला मस्त आहे की. तर मंडळी छान आज आपलं ऑफिसचं काम आज आज जरा आवरलं पण कसं तरी पटापट पटापट, नाहीतर रात्री वाट लागली आणि नंतर त्यामुळे आज दुपारी दिवसभर मला पित्ताचा त्रास भरपूर झाला. तर मंडळी आज बघितलं तुम्ही, आपण कुठे बँकेत गेलो होतो, बाहेर गेलो होतो, त्यानंतर दुकानाचं सामान आणलं, त्यानंतर बऱ्याच काही काही गोष्टी घडल्या, चालत राहतात. <laughs> आणि आम्हाला कुकर भेटला, छत्री भेटली.
आणि त्यातल्या त्यात आता रात्रीची एक आनंदाची बातमी भेटली. आनंदाची बातमी म्हणजे आपल्या चॅनलबद्दलच. चॅनलबद्दल म्हणजे आपले अकराशे सब सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. आपला अकराशे सबस्क्रायबर जणांचा परिवार आपला पूर्णपणे कंप्लीट झाला इथे. तर खरंच खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा मंडळी आपल्या सर्वांचे. मी नेहमी बोलतो ना, आता ही काय तुमच्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी काय मोठी गोष्ट नसेल, पण माझ्यासाठी एक एक जरी सबस्क्रायबर वाढला ना, मी त्या दिवसात खूप आनंदात असतो. मला बरं वाटतं, चला आपल्या परिवारात अजून कोणतरी जोडलं गेलं. तर असेच आमच्यासोबत राहा मंडळी. आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ म्हणजे निदान घरातले आपण बाहेर असतो तेव्हा बाहेरचे व्हिडिओ करतो, तर आमचे शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघत राहा, आनंद घ्या, मजा घ्या, सुखी राहा, आपली काळजी घ्या. पाऊस पडतोय बाहेर मस्त की कामाशिवाय बाहेर शक्यतो बाहेर लांबचा प्रवास टाळा. जो जो पाऊस असेल मजा, हां मजा करत असाल, परिवाराबरोबर कुठे फिरायला जात असाल तर काळजी घ्या स्वतःची खूप. आणि तर चला आता तुम्हाला जास्त पकवता न पकवता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तुर्तास तरी tata, bye bye, good night, शुभरात्री.